आणि ह्या एकूण शंभर पायऱ्या आहेत, ज्या दिवसातून ज्या दिवसातून कमीत कमी सहा ते सात वेळा ये जा कराव्या लागतात. पण काय करणार, मला खालचीच रूम हवी होती ना, कारण कारण तिथून खूप छान दृश्य दिसत होतं, म्हणून रिक्वेस्ट करून मी ती रूम मागून घेतली होती. सकाळ आणि संध्याकाळ इतका सुंदर देखावा दिसतो इथून, म्हणजे तसा दिवसभर दिसतोच, पण सकाळी सूर्य उगवताना, संध्याकाळी मावळताना सूर्याची किरणं अशी तिरपी तिरपी पडतात ना या घाटावरती, मग हा जो डोंगर आहे तो खूप सुंदर दिसतो. पावसाळ्यात तर काय मस्त वाटत असेल ना, कारण या डोंगरांवरून, कारण याच्या कड्यावरून उगळणारं पाणी किती सुंदर दिसत असेल. मग जर नाही तर मग नेक्स्ट शिबिर पावसाळ्यामध्ये करावं लागेल. हे पहा, इथं आलं की हा सुंदर देखावा. मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये कसं दिसतंय माहिती नाही, पण प्रत्यक्षात डोळ्याला बाप रे बाप खूपच सुंदर दिसतं. आणि इथून खाली एकोणचाळीस नंबरची माझी रूम, आणि इथून ह्या शंभर पायऱ्या चढून दिवसातून आठ ते दहा वेळा मी वर खाली वर खाली करायची.